पुणे किंवा मुंबई गुंतवणुकीसाठी कोणतं शहर चांगलं आहे? जर मुंबईची हिस्ट्री पाहायला गेलं, आत्ता ज्या मुंबई प्राइस आहे पुण्यापेक्षा खूप जास्त वाढलेलं आहे. त्याचं रिझन आहे मुंबईची ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट झाली, मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं मेट्रो आलेली आहे, ज्या पद्धतीनं लोकल फिरलेली आहे सगळीकडं, ज्या पद्धतीनं ओव्हरब्रिजेस सगळीकडे फिरलेले आहे, त्या पद्धतीनं जर पुण्याचं कंपॅरिझन करायला गेलं तर मुंबईच्या दृष्टीनं पुण्यामध्ये आता डेव्हलपमेंट खूप छान होत आहे. पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये पुण्यामध्ये मेट्रो सगळीकडे पसरलेली असेल. डेव्हलपमेंटच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर IT park location wise सांगायचं म्हटलं तर खराडीला already Eon IT park WTC already आलेला आहे. त्याच पद्धतीनं वाकड ताथवडेच्या आसपास WTC, Eon IT park अशा वेगवेगळ्या IT companies येत आहेत. ज्या ठिकाणी अंडर डेव्हलपमेंट आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आता डेव्हलपमेंट नाही आहे, त्या ठिकाणी चांगले चांगले प्रोजेक्ट्स बनत आहेत. ज्यावेळी चांगले प्रोजेक्ट बनतात, ज्यावेळी त्या ठिकाणी लोक राहायला येतात, त्याच वेळी तिथले डेव्हलपमेंट जोरात आणि फास्ट वेगाने होते. त्यामुळे ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही आहे, याचाच अर्थ पुण्यामध्ये ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट आता फास्ट होणार आहे त्या ठिकाणी कधीही Investment केलेली फायदेशीर ठरणार आहे.